जुन्नर तालुक्यातील वारूळवाडी ग्रामपंचायतच्या वतीने अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेऱ्याची उभारणी करण्यात आली आहे. या कॅमेऱ्यामुळे साधारणतः अर्धा ते 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरील घटनेचे अचूक वेध घेता येणार आहेत. यामुळे परिसरात चोऱ्या, अपघात तसेच शालेय व महाविद्यालयीन मुली व युवतींना त्रास देणाऱ्या रोड रोमियोंचा अचूक वेध घेता येणार आहे. या आधुनिक सीसीटीव्ही यंत्रणेचा शुभारंभ नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी केला. या प्रसंगी सरपंच राजेश मेहर, उपसरपंच रेखा फुलसुंदर, माजी सरपंच आत्माराम संते, देवेंद्र बनकर, विनायक भुजबळ, विकास फुलसुंदर, बाळासाहेब वारुळे, माजी उपसरपंच माया डोंगरे, ज्योती संते व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सुपेरियर सेक्युरिटी सोल्युशन यांच्या वतीने एकूण 7 ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आपलाआवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूया.
सर्वप्रथम आज या ठिकाणी वारूळवाडी ग्रामपंचायतचे सरपंच श्री मेहर साहेब, उपसरपंच फुलसुंदर मॅडम, त्यांचे सर्व ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ग्रामसेवक साहेब आहेत. तर मी पोलीस स्टेशनच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार आणि कौतुक व्यक्त करतो, कारण मी या ठिकाणी हजर झाल्यापासून मी सरपंच साहेबांच्या बऱ्याच दिवसापासून मी पाठपुरावा करत होतो की तुम्ही आपल्या वारूळवाडी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये CCTV बसवावे, कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी चेन स्नॅचिंगची घटना घडली होती, ॲक्सिडेंटच्या या ठिकाणी घटना घडत आहेत, चोऱ्यांच्या घटना घडत आहेत. परंतु हे सगळं ह्या गोष्टींचा तपास करत असताना आम्हाला CCTV नसल्यामुळे आम्हाला त्या खूप अडचणींचा सामना करावा लागत होता. परंतु मेहर साहेबांनी ही गोष्ट मनावर घेतली आणि त्यांनी मला शब्द दिला होता की साहेब, आम्ही ज्यावेळेस CCTV बसवू तर त्यावेळेस आज आम्ही एकदम उच्च प्रतीचे आणि त्याचा खरोखर बाबा म्हणजे पोलीस प्रशासनाला, परंतु ग्रामस्थांना, ग्रामपंचायतला, सर्व नागरिकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी शब्द दिला होता आणि तो त्यांनी आज या ठिकाणी पूर्ण केलेला. घटना घडली होती आपल्या नारायणगावमध्ये, त्या ठिकाणी आम्हाला ग्रामपंचायतचे CCTV available नव्हते, परंतु आपल्या काय दुकानांचे असतील, काय स्टोअर्सचे असतील, तिथले CCTV बघून आपण तो 1 ते 1.5 तासामध्ये आपण तो गुन्हा उघडकीस आणला आणि त्या गुन्ह्याचा तपास करत असताना आपल्याला नारायणगावमधल्या जवळजवळ एक 15 ते 20 घरफोड्या त्या ठिकाणी ओपन झाल्या होत्या. म्हणजे अशा पद्धतीने CCTVचे खूप फायदे आहेत आणि ही बातमी आता आपल्या माध्यमातून बऱ्याच गावांमध्ये जाणार आहे आणि ह्याचा असा दुसरा एक फायदा होणार आहे की precaution is better than cure. म्हणजे चोरांना किंवा जे अशा काही चुकीच्या गोष्टी करणाऱ्या व्यक्तींपर्यंत ही बातमी गेली की त्या चांगल्या क्वालिटीचे CCTV आहेत, तर निश्चित इथल्या ज्या चोरीच्या किंवा इतर ज्या घटना आहेत त्या त्या ठिकाणी त्यांना प्रतिबंध बसणार आहे.
साहेब, या निमित्तानं आपण
वाडीचे सरपंच, उपसरपंच आहेत, त्यांचे सर्व सदस्य आहेत आणि त्यांच्या संपूर्ण टीमने हा जो निर्णय घेऊन त्यांनी थोडासा वेळ घेतला, परंतु ज्या क्वालिटीची त्यांनी CCTV बसवलेली आहे त्याचा निश्चित खूप सारा फायदा होणार आहे. तर मी बाकी ग्रामपंचायत आहे आपल्या नारायणगाव हद्दीतील जे 19 उरलेली, सॉरी, 18 गावं जी उरलेली आहेत, त्यांना देखील मी या ठिकाणी आवाहन करतो की आपण देखील याच पद्धतीने चांगले CCTV बसवावे, जेणेकरून आपल्या हद्दीत देखील जे गुन्हे घडणार आहेत त्या गुन्ह्यांना प्रतिबंध घडणार आहे.
होती ग्रामपंचायत कार्यालय आणि शेजारचे 2-3 रोड, पण यामध्ये गाव कव्हर होत नव्हतं. खरं तर माजी सरपंच, आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील असेल, खरं तर त्यांनी 10 वर्षापूर्वी कॅमेऱ्याची गावामध्ये संकल्पना आणली आणि ती संकल्पना कुठंतरी जास्त झाली पाहिजे. या माध्यमातून आमचे मार्गदर्शक नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक माननीय शेलार साहेब यांनी कायम आम्हाला नेहमी नेहमी सूचना दिल्या तर तुम्ही कॅमेरे बसवा. मी त्यांना सांगितलं, साहेब थोडासा वेळ द्या आम्हाला. कॅमेरे जे बसवताना खरं तर सुपेरियर सिक्युरिटी सोल्युशन कंपनी यांचे 360 डिग्रीचे कॅमेरे आपण बसवले, एकदम उच्च प्रतीचे UNV म्हणून हे ब्रँडेड आहेत. आणि हे कॅमेरे बसवत असताना तुम्ही ऑनलाईन पहा, त्याचं कॅमेऱ्याची क्वालिटी पहा. पहिले आम्ही ट्रायल घेतली साहेब, खरं तर हे खिडकीत कॅमेरा ठेवून 300 फुटावर एक घराची नेमप्लेट आम्हाला क्लिअर दिसली. त्याच्यानंतर मग त्यावेळेस तुम्ही नव्हते, मी डेंगरे साहेबांना त्यावेळेस फोन केला होता. म्हणजे हे बसवत असताना खरं तर आपण यामध्ये आता पोलीस स्टेशन समोर आपण गिरिजा हॉटेल, मांजरवाडी रोड आणि पुन्हा नाशिक रोड, म्हणजे हे रोड 3 तिथे कव्हर होणार आहेत. तिथे एक कॅमेरा, त्यामध्ये 2 कॅमेरे, म्हणजे UNV camera तिथे एक बसवलेला आहे. त्यानंतर दुसरा कॅमेरा आपण आनंद हॉस्पिटल गेस्ट हाऊसच्या समोर तिथे एक बसवलेला आहे. त्यामध्ये पूर्ण नारायणगावचा मोठा पूल आणि वरोडीचा रस्ता आणि पुन्हा रोड त्यामध्ये कव्हर होत आहे. तिसरा कॅमेरा आपण कॉलेज रोडला डेअरी व्यवस्थित बसवलेला आहे. त्यामध्ये कॉलेज रोड पूर्ण कव्हर होऊन परत हा रोड आपला वरोडीचा कव्हर होणार आहे. आणि रापा सबनीस हायस्कूलच्या गेटवर आपण एक बसवलेला आहे. काही वेळेस काय होतं, शाळेची गर्दी असते, बरेचसे अनधिकृत प्रकार होतात, मुलांची भांडणं, या कॅमेऱ्यामध्ये ते सगळं आपल्याला कव्हर होणार आहे. त्यानंतर आमचा गणपती चौक वारवाडीमध्ये, त्यामध्ये ठाकरवाडी रस्ता एक मुख्य त्यामध्ये येणार आहे. त्यानंतर पुढचा वेताळबाबा चौक म्हणजे शनिवारी आठवडे बाजाराचा रस्ता आणि गुंजवाडी रस्ता, असे सगळे रस्ते यामध्ये कव्हर होणार.
संपूर्ण यंत्रणेला साधारण किती खर्च आलाय?
7 एक लाख रुपये खर्च चालला आहे. हे 15 वित्त आयोगात आमची 5 लाख रुपयाची तरतूद होती, त्यामध्ये काही भरीव टाकून आम्ही चांगल्या प्रतीचा TV आपण आता 4K घेतलेला आहे, म्हणजे चांगली क्वालिटीने.
धन्यवाद.
ऑपरेटिंग सिस्टीमसाठी आपले काय?